बावड्या तुला पसंत पडतोय का नाही बूट?
नाही आवडला, ठेवा.
ऍक्च्युली छान दिसेल तुम्हाला तो शूज.
कुठला? ह्यो ह्यो काय ह्यो?
हो हाच.
एकदम करेक्ट बोलला बघा तुम्ही वहिनी.
सॉरी, आम्ही दोघे एकत्र नाहीये.
सॉरी बरं का, सॉरी बरं का दादा, मला वाटलं नवरा बायको आहे तुम्ही.
नाही, ही ठेव, ही घ्या बूट, ही पॅक करा, पॅक करा.
ओके ओके,
ऍक्च्युली हा ट्राय करायला पण काही हरकत नाही.
हा कलर मला आवडतो, ब्लॅक ब्लॅक.
हा, आणि तुमच्या पर्सनॅलिटीला पण सूट होईल.
हा माझ्या दाढीला सूट होईल, दाढीला.
हो,
हा ह्यो पण पॅक करा, ह्यो पण
आण आणलं, चालतंय चालतंय.
दोन्ही पॅक करा. हा
तुम्ही अशी लोफर पण ट्राय केली पाहिजे.
खरं तर माझ्या मित्राचं लग्न आहे, मी असे लोपर हुडकत होतो, बरं झाला गावली. हे पण पॅक करा.
हा करतो की.
तुमची गर्लफ्रेंड एकदम खुश होईल बघा तुम्हाला बघून.
माझी नाही कोण गर्लफ्रेंड.
मग नसेल तर बनेल एखादी कदाचित.
खरंच. ए किती रुपये झालं?
तीन हजार मारा स्कॅनरवर.
हा केलं तीन हजार.
Okay okay, thank you.
यातला नऊ नंबर आहे का?
नऊ नंबर नाही त्यातला.
ओ बनेल ना माझी गर्लफ्रेंड?
मला काय माहित, जाईत ना. धंद्याची खोटी करू नको, उगीच धंद्याचा टाइम आहे, कस्टमर यायला लागले.
धंदा
ऍक्च्युली हा छान दिसेल तुम्हाला.
एकदम करेक्ट बोलला तुम्ही वहिनी.
सॉरी, आम्ही दोघे एकत्र नाहीये.
सॉरी बर का दादा, सॉरी बर का, मला वाटलं नवरा बायको आहे तुम्ही. बरोबर.
तू काय बघतोय, जाईत ना.
छान तुझ्या पॅक कर लगेच.
बरोबर.
बनी बाउंड आहेत दोघ जण.
काय आईच्या गावात बनी पावडाय ती आईला अशी गंडी ती वडतर गळ्यात मारते ती.
बाबा जमलं तुझं एकदाशी लग्न.
मग अडकुळे आम्हाला बिन लग्नाचं म्हणून तशवी झालं का नाही लग्न?
होय होय, टोपी घाल, टोपी घाल.
पेट पेट
लग्नाची वेळ जवळ आली आहे. माकडा मधनं मधनं काय करतायस? लग्नाची वेळ जवळ आली आहे तरी मुलाच्या मामाने मुलाला मंडपात आणण्याची कृपा करावे.
आलो आलो भटजी बुवा. ए भावा कस दिसती?
एक नंबर बाबा.
हा जाऊया का?
ए विसल्या, चल लवकर, लग्न टायमिंग झालंय.
बर बर मामा जाऊया की बाबा. चल चल
ए चल, ए थांब जरा, मामाने बादशाला उचलून घ्यायचं असतंय.
मग घ्या की उचलून.
हा थांब जरा एक मिनिट, थांब जरा, पॅन्ट वर ओढतो रे.
काय करताय? हा बरं घ्या घ्या, नाही खाली येईल परत.
नाही नाही.
हा घ्या घ्या.
वाजंत्री बहुगलबलान करणे, टाळी आता वाजवा.
ओ भटजी बुवा, अहो मी तर कुणावर लगे लावताय? मामा उचला की लवकर.
शुभमंगल सावधान.
कुणावर लगे लावलं? हा हा चला की मामा लवकर, मामा चला. अहो चला की लगेच लावलं मामा, चला की लवकर मामा, चला की लवकर, दुसऱ्यावर लगेच लावलं.
अरे माकडा, जागा हो आधी. काय झालं? स्वप्नात लगीन बघितलंस काय?
होय माझं लगीन आहे आणि माझ्या जागी दुसराच कोणतरी नवरा उभा राहिला लग्नाला.
भास्कर बाबाई, जायचंय वधूवर सूचक केंद्रात, बघू तुला लग्नाला पोरगी.
कवा जायचं?
जायचंय. आव
आज जायचं. हा चला, thank you बाप्पा.
हो तिकडे.
चला चला लवकर चला.
ही धरा फोटो, यातली कुठली पोरगी पसंत आहे सांगा.
बर बर. हा अरे काय किती वय आहे दातडे. हा अरे काय दात पडकी म्हातारी.
हा, ही जरा सावळे आहे ना गोई. हा काय, ही तर जांभूळच आहे. हा, ही त्या चप्पलाच्या दुकानातली पोरगी वाटत.
हा, यांचं चपलाचं दुकान आहे. आवडली काय?
आवडली.
बघू, छान आहे पोरगी, पण वागायला कसे?
पोरगी स्वभावाला एकदम चांगली आहे, घरचं सगळं काम करल, पोराला सुखी ठेवल, याची गॅरंटी मी घेतो.
आता तुम्ही मध्यस्थ आहे म्हणल्यावर कसलंच टेन्शन नाही. आज पातूर तुम्ही पन्नास जणांचे लग्न लावले तिचा, त्यामुळे काळजीच नाही बघा.
हा बरं चालतंय, मग उद्या जाऊया पोरगी बघाय.
हा
चालतंय चालतंय, ओके.
नमस्कार, बसा.
पाहुणं पाणी घ्या.
हा प्याचच आहे ना वा?
नाही धुयाच आहे, अहो, प्याच आहे.
हा
अरे खाली बस की.
सॉरी सॉरी अण्णा,
हे मुलीचा वडील, हा मुलगीचा भाऊ आणि ही मुलीची आई, ह्यो नवरा मुलगा आणि त्याचा वडील आहे ती.
तुम्हाला कुठेतरी बघितलं का वाटतंय?
तुमच्या चप्पलाच्या दुकानात एकदा बूट न्यायला आलेलो.
हा आठवलं आठवलं.
बरं बाकीचं सगळं बोलणं झालं या फोनवर, आता मुलीला बोलवा.
पोरी ये बाहेर.
पप्पा, पोरगी पसंत आहे मला.
ए खाली बस, लय झील झालेला का तुला?
बरं पोराला पोरगी पसंत आहे, पोरीला विचारा.
पोरी हाय का तुला पोरग पसंत?
अण्णा मला नाही पसंत.
तो आणपुडीन पोराला चांगली नोकरी आहे. पोरा हाय पोरगीला पण पसंत.
बर ठीक आहे, मग उद्याच लग्न घेऊ या आधी आधी.
चालतंय की.
वा वा, लागली सुपारी फोडूया.
हा, इंदूचा फोन. हॅलो हॅलो, बोल की.
हॅलो, ऐक की उद्या लग्न आहे.
हो माहित आहे की मला.
तुझं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल ना तर उद्या मला पळवून ने.
हा, पळवून कशाला, लगीन करून घेऊन जाणार की उद्या.
अरे देवा, चुकून होणाऱ्या नवऱ्याला फोन लागला वाटतं.
हा ठेवला. हिला पळवून न्या काय भानगड आहे? फोन लावतो तिला.
हॅलो,
अगं पळवून न्या ही काय म्हणलीस, काय विषय आहे?
अ- अरे गंमत केली रे, प्रँक प्रँक केला. अ- आणि पळवून ने म्हणजे लग्न करून ने असं होतं ते.
हा असं बी, हा नेणार की नेणार की.
लग्नानंतर काही दिवसांनी.
पोरा, पोरीचं लग्न झाल्यापासून घर कसं मोकळं मोकळं वाटतंय.
गा बसा, मोकळ मोकळ नाही, उलट शांत वाटतंय या. कसली भांडायची माझ्याबर.
ताडे सोड, अगं लागतंय ताडे, ताडे सोड, अगं ताडे लागतंय, आय नको, अयो मेलो, सोड.
लग्न करून गेली नसती तर माझं काय खरं नव्हतं. आता बस म्हणावं सासर मध्ये, नवरा बरोबर सल्ला करतोय बघा तिला.
अहो काय बघताय असं?
काय नाही.
अहो मी आहे म्हणून सांभाळून घेतलं तुम्हाला. माझ्या जागी दुसरी कोण असती तर तुमच्या गरीब स्वभावाचा फायदा घेतला असता तिनं.
होय होय, खरं आहे बघ.
बरं चालते, पुसा तुम्ही फरशी.
हा हा.
आणि हो, फरशी पुसून झाली ना की भांडी घासा आणि कपडे धुवा. मी ना तुमच्या कामात व्यत्यय आणत.
बरं बरं चालतंय.
हा.
किती चांगले आहे माझी बायको. मी काम करायला लागलोय तर माझ्या कामात अजिबात अडथळा आणत नाही. मी डोलकर डोलकर दर्याचा राजा.
हॅलो, बोल की ग. अगं रडायला काय झालं?
अगं माझा नवरा मला लय काम लावतोय. घरातली सगळी कामं झाली की पाय दाबायला लावतोय, डोकं दाबायला लावतोय.
अगं अशी रडू नको, नवऱ्याची सेवा केली की पुण्य मिळतं. काय जरी झालं तरी तो आपला मालक असतो, त्याचं ऐकायचं.
अगे
काय
कप लादी पुसून झाली, भांडी पण घासून झाली आणि कपडे धुया लागलोय. कपडे धुया साबण कुठं आहे?
मी काय घेऊन बसले असेल की तिथं जावा बघा जावा. तर मी काय म्हणत होते, नवऱ्याचं ऐकावं, उलट बोलू नये, तो म्हणेल तसं वागावं, तरच संसार टिकतो.
हम्म, तू म्हणतेस ती बी खरं आहे.
हा मग नवऱ्याला जर आपण सन्मान दिला, इज्जत दिली तरच आपल्याला इज्जत मिळते.
अगे कपड्याचा ब्रश कुठं आहे का?
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही, जावा बाहेर असेल तिथंच जावा इथनं. फोनवर बोलते ना मी.
अगं कोण आहे ग, कुणाला ओरडलीस?
अगं काय नाही ग, भिकारी होता, दारोदार मागत फिरत्यात, एकदा हक्कलेला तरी परत आलेला दारात.
भिकारी?
बरं ठेव तू फोन.
हा ठेवते बघ. Thank you बर का, चांगलं सांगितलंस मला.
हा.
मैत्रिणीला सांगते आज नवऱ्याची इज्जत ठेवा, उलट बोलू नका. तुम्हाला कशी पण बोलते आज वराडतेस माझ्या.
मी कधी ओरडले तुम्हाला?
आत्ता ओरडलीस की.
कधी नव्हे ते मी माझ्या मैत्रिणीशी फोनवर बोलत होते तरी बघवलं नाही तुम्हाला. सारखं ब्रश कुठं आहे, साबण कुठं आहे म्हणून आला. रोज मी देते ना तुम्हाला साबण, ब्रश, डिटर्जंट. मग आज स्वतः घेऊन तुम्ही कपडे धुतले असते तर चाललं नसतं.
खराय खराय तुझं. मी भावनेच्या भरात बोललो तुला, सॉरी बर का.
जावा तिकडं.
अगं सॉरी की बायको.
कान धरून उठा बशा काढा,
बर ठीक आहे, तू म्हणतेस तर.
दोन्ही कान पकडून.
बरं ठीक आहे, दोन्ही कान पकडून करतो. बस का, झालं का समाधान? खुश?
हम्म बास, जाऊन आता तेवढे कपडे धुवा.
बरं बरं चालतंय. चांगले आहे माझी बायको, लगेच रुसवा जातो तिचा.
अरे वैब्या, दुकानात जाऊन तेवढं सामान घेऊन ये जा.
बर बर, येतो थोड्या वेळाने.
चालतंय.
इंदू, ए इंदू, इंदू.
अरे कोण आहेस तू?
सासूबाई, मला वागलं नाही.
अरे देवा, जावई बापू तुम्ही?
हो, पाया पडतो, थांबा.
अरे वैब्या, जावई बापू आली ती, बाहेर या.
कुठं आहे ती?
ही काय?
दाजी.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
अरे राजा नालाय का तू आहेस वी? बाहेर परत इकडे येऊ नको. आता तायडीच लगीन झालंय आमच्या, परत जर इकडे आला तर तांगडच मोडेल तुझं. जा.
परत येणार, परत येणार, परत येणार.
परत आलास की परत मारणार, परत मारणार, परत मारणार. आहे काय तुला जावाय बापू ओळखना तिवी, जावाय बापू आहे तिवी, राजा होता येऊ.
काय ती भाड्या होतं वय? अरे देवा, पोरीचं लगीन होऊन सहा महिने झालं तर अजून त्याच्या ध्यानात नाही गेलं नाही वाटतं. पार त्या राजाचा किसू झालाय. अरे अरे ती बांगडी पिक्चर मधला.
खिसू खिसू कोण? अगं बांगडी नाव काकण पिक्चर मध्ये आहे किसू, आणि खिसू नाव किसू.
हा
तू पण काय.
खिसू, आता तू मर.
मरतो, पण एकदा तिला मला भेटवा.
अरे भाड्या, तू अजून इथंच आहेस होय? तुझ्या तर आता- ने, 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 ने.
मला वेड लागले प्रेमाचे.
भावा, काय करतोशी?
हा, कपडे धुते बा.
अरे पण तुझं लगीन झालं नव्ह का? तरी पण तू कपडे धुतोस.
होय, भांडी घासली, फरशी पुसली, आता कपडे धुयात, मग जायचं ऑफिसला.
काय बरं झालं का मी लगीन नाही केलं. पण तुझ्या विरुद्ध आवाज उठवी बरं का. बायकोला का सगळी कामं तुला सांगत्या आणि तू गप्प ऐकून घेतोस. बोलू तुझ्या बायकोला.
इंदू,
इंदू, हा वहिनी.
काय झालं ओरडायला?
ह्यो काय म्हणते बघा.
काय हो?
अ, अ, सगळी कामं तूच करतेस, आपलं सगळी कामं मीच करतो या, तू पण वाईस कामं करत जा की.
काय कोण म्हणलं असं?
यो.
गिळायला तुकडा मिळणार नाही परत असं बोलला तर. आणि काम करायचं नसतील ना तर ह्याच्या घरी जावा जेवायला.
हो वहिनी, मी काय केलंय? भावा एक नंबर काम करतोस, चांगली तू कपडे, मी जातो.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? चला, कपडे धुवून झाले, आता जीवया. बायको काठीनं काय करते? जादू करते का काय? आईच्या गावात, हिनं जादू केल्यामुळेच बहुतेक मी जी सगळी कामं ऐकायला लागली.
काय झालं?
अ, काय नाही, काय नाही.
अहो तुम्हाला बटाटा वडा बनवू का?
अय, नको नको नको, मी माणूसच बरा आहे, मला बटाटा वडा बनवू नको. मला बटाटा वडा बनवून तू खाणार, मग मी काय करू?
अहो तुम्हाला खायला बटाटा वडा बनवू का म्हणते.
हा, खा खा- खायला बी, हा हा, बनव बनव. ए, जादूच काठी तेवढी लांब ठेव.
काय जादूची काठी म्हणे? अहो जाळ्या काढत होते, लाकडाची काठी.
होय, बर बर, जा जा बनव.
हा.
देवा, उगाच लगीन केलं, सगळी कामं मलाच करायला लागते ती. कपडे धुवा, भांडी घासा, फरशी पुसा. आता ही काय नवीन प्रकार करायला लागल्या, काठीनं जादू. लगीन जमवणार आहे मध्येच त्यालाच फोन करतो. कसली पोरगी बघितल्यास म्हणतो.
हॅलो, कोण बोलतंय?
अहो मी बोलतोय, सहा महिन्यापूर्वी माझं लगीन जमवलेलं तुम्ही.
अहो सहा महिन्यात मी सहाशे लग्न लावली. कोण बोलतंय, कसं काय नार नाव सांगा तुमचं.
विशाल ठोंबरे आणि बायकोचं नाव इंदू.
हा बोला, काय आठवत नाही पण बोला.
काय आठवत नाही? नालायका, तू गॅरंटीनं बोललेलास. पोरगी एक नंबर आहे, संस्कारी आहे, घरातली सगळी कामं करेल. कशाच काय, ही मलाच कामं लावत्या. भांडी घासा, कपडे धुवा, फरशी पुसा, सगळी कामं मी करतोय.
हे बघा, सहा महिन्यांची गॅरंटी होती, सहा महिने झालं की गॅरंटी संपली.
हा हा ठेवला फोन. अरे नालायका, कुठं भेटशील पाप.
डोळ्यात तुझ साजनी इंदू सुखाच.
कोण आहे राजा? तू दाढी केवढी वाढली तुझी, मी ओळखलंच नाही.
हा कोण आहे ह्यो?
कोण नाही कोण नाही.
बोला, कशाला बोलवलंय मला?
हे बघ राजा, उद्या माझ्या पोरगीचं लगीन आहे, तिचा नाद सोड, त्या बदल्यात ही धर दहा लाख रुपये.
पैसा ठेवा तुम्हालाच, पैशाने आमचं प्रेम विकत घेऊ शकत नाही तुम्ही. एवढं स्वस्त वाटलं का आमचं प्रेम? इंदू, मी उद्या सकाळी परत येईन. ह्यो दुसऱ्या बर लग्न कसं लावतो ते बघतोच.
अण्णा, मी काय म्हणते, त्याला दहा लाख रुपये देण्यापेक्षा मलाच पाच लाख रुपये द्या की मीच सोडते त्याला.
चालतंय की.
हा धोका तुझ्या तर आता थांब थांब.
अण्णा अण्णा धरा त्याला. कशाला आलायस? आता माझं लग्न झालंय.
हा नेमका कोण आहे ह्यो?
जुना माहितर, पण जाऊ दे, गेले ते दिवस. हे तू जाईत ना, जाईत ना, आपण उद्या भेटू. आपलं कधीच भेटणार नाही मी. तू जाईत ना.
तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, चाहे भी तो कभी मुस्कुरा ना सकेंगे. तुझी को तो मिल गया है यार अपना, अपना किसी को हम बना ना सकेंगे.
ए गापे, जाईत ना, जा. आओ तुम्ही चला आत.
लगीन करना, लगीन करना, आधी चौकशी करना मगच करना. आईच्या गावात चुना लावला इथं.
आओ मी जरा पार्लर मधून जाऊन येते, चार वाजेपर्यंत येईन.
नाही आलीस तरी चालतंय.
हा हा येते.
हा बाबा, लवकर ये लवकर.
का रे बाबा, घरला का बोललीस?
भावा ये बस. भावा माझ्या मागं लय टेन्शन आहे बघ.
काय झालं बाबा?
भावा आधी लगीन होत नाही म्हणून टेन्शन होतं, आता लगीन झालं याचं टेन्शन आलंय.
चालायचं तेवढं, तू काय काळजी करू नको, एका मिनिटात तुझं टेन्शन घालवतो.
हा एका मिनिटात? ते कसं? ठीक आहे. हा पिंकू कराय पोटर.
अरे बाळा ग्राय क्वार्टर नाही, क्वार्टर आहे क्वार्टर. दारू दारू
दारू देशी दारू आईच्या गावात. अरे भावा मी दारूला कधी हात लावलेला रे.
अरे हात लावू नको, तोंड लाव. मग बघ बायको कशी तुझ्या धाकात राहते.
अ, काय खरं सांगतीस?
पिऊन तरी बघ.
काय करताय?
नाही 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 आणलेले वाय जरा चव कसले बघ हे तर जरा बाबा.
दारू पिताय? तुमची ही हिंमत माझ्या घरात दारू आणली?
माझं माझ्या घरात? मग माझं घर आहे, तुझं कुठलं घर?
तुमचं घर होतं, आता माझं घर आहे. चल काय इकडं. ए चल इथनं बाहेर, चल चल बाहेर, चल चल बाहेर हो.
तुझी हिंमत माझ्या मित्रांनी मारलं तुझ्या तर आता.
मारा मारा मला मारा.
रामभाऊ, माझ्या बहिणीसाठी स्थळ बाकी एक नंबर बघितलं बरं का तुम्ही.
मग आपण जिथं लग्न जमवा मध्यस्थी करतो तिथं चांगलंच होतं.
मध्यस्थी माझं पण कुठं काय जमतंय का बघा की तेवढं.
बघूया बघूया, बहिणीला असतं कसं बघितलंय.
एक नंबर बघितलंय बघा, दाजी तर लय भारी आहे ती बघा.
ते नव लग्न होऊन किती महिने झालं रे?
सहा महिने झालं बघा.
हा, आज पहिल्यांदाच हाल हवा बघाय निघालूया.
हा निघालाय कुठं, वाटत गाठ पडला सा मला. चला म्हटलं म्हणून यायला लागलाय नाही तुम्हाला टाइम असतोय बी.
हा, होय होय ती पण आहे. चल चल.
चला.
हा पाहुण कवा आला?
आत्ता झाली जस्टच.
चला घरला, मी पण आत्ता चालू पंढरीला वारीला गेलेलो.
बर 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 चला चला. वारी झाली का चांगली?
झाली झाली, एक नंबर झाली. रामभाऊ लगीन जमवून दिल्यापासून आत्ता घरला आलाय साहेब तुम्ही.
काय वेळच मिळत नाही हो.
कसलं मध्यस्थी आहे सर राव, येणं जाणं ठेवायचं तेवढीच आपुलकी राहत्या.
हा, नाही ना, आले आले. होय होय होय.
हा या या घरात.
तायडे काय झालं, का रडतेस?
तुझ्या दाजींवर भांडण झालं.
अगे कसलं लागलंय बघ ही.
सुनबाई थांब, तू बघतोच मी त्याच्याकडं.
दाजे दाजे, हा दाजे कुणी केलं ही?
तुझ्या बहिणीला.
अरे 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 पोरा पाकच खुळखुळा झाला गेलो तुझा.
मध्यस्थी मध्यस्थी तुम्ही आलाय मध्यस्थी. अहो कसलं स्थळ बघितलं नाही तुम्ही, म्हटलं ना पोरगी लय समजूतदार आहे.
असं म्हटलं मी.
गप की कशाला असतो.
मध्यस्थी, आणि तुम्ही म्हणलेला पोरगीला एक कामाची आहे, कसली कामाची? मला सगळी कामं लावत्या, फरशी पुसायला, भांडी घासायला, धुणी धुया सगळे मीच करतोय. आणि तुम्ही म्हटलेला पोरगी वागणुकीला लय चांगली आहे, पण काल तर तिचा जुना प्रियकर आलेला घरला.
हा आईला ती बेन राजा इकडं पण आलो होतो वाटतं.
माकड, तुला माझं तर सांगितलंच मला.
असं दे आता दाजी, झालं गेलं, इसरून जावा.
ते काय नाही मध्यस्थी, मला घटोत्कच पाहिजे, घटस्फोट पाहिजे मला.
हा
बघा बघा काहीतरी
आता मी काय बघू, लग्न जमवलं, माझं काम झालं.
घटस्फोट पाहिजे मला.
असं नसतंय रे, जरा समजून घे. आता तिच्यासोबतच तुला आयुष्य काढायचं आहे.
काय असं?
दाजी काय झालं?
I I To marry or not to marry, that is the question.
काय?
To marry or not to marry, that is the question. लग्न करावं की न करावं हा एकच सवाल आहे. या वैवाहिक जीवनाच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं हे marriage सर्टिफिकेट रद्दीच्या ढिगामध्ये आणि करावं घटस्फोट एका सहीमध्ये माझा, तुझा आणि त्याचाही. डिवोर्सच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या एकटेपणाला नसावा लग्नाचा किनारा कधीही. पण पण मग त्या एकटेपणालाही परत लग्न करू वाटलं तर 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 <laughs> इथंच मी आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात एकट्याने प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो ते जुनं सहजीवन, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत्वाची विटंबना, आणि अखेर आम्हीच सॉरी बोलून खालच्या मानेने उभे राहतो आमच्याच बायकोच्या दाराशी. मध्यस्थ्या, तू इतका कठोर का झालास रे? एकीकडे आम्ही जिच्याशी लग्न केलं ती बायको आम्हाला विसरते आणि दुसरीकडे ज्यांना आमचं लग्न जमवलं तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेले लग्नपत्रिकेचे तुकडे घेऊन हे वधूवर सूचका, आम्ही नवऱ्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कुणाच्या कुणाच्या?
ए काय झालं? अरे काय झोपला होतास काय?
पोरगी पसंत आहे ना काही?
नको, ही पोरगी नको मला.
अरे पोरगी चांगली आहे की, चपला दुकानात बघितलेलीच नव्ह का?
नको नको, ही पोरगी नको मला तेवढी.
ही बघा आली पोरगी. पुरी हे बघ स्थळ, कसा वाटला पोरगा?
पसंत आहे मला.
नको मला, नको ही पोरगी. नको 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 मला, मला नको पोरगी बाबा. नको नको. To marry or not to marry, that is the question. लग्न करावं की न करावं हा एकच सवाल आहे.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.